नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात प्रेक्षकांना रहस्य, थरार, भावना, संताप आणि सत्याचा जबरदस्त स्फोट पाहायला मिळतो. कारण आजचा एपिसोड हा फक्त एक साधा भाग नसून अनेक दिवसांपासून साचलेल्या घटनांचा, गैरसमजांचा आणि खोटेपणाचा मोठा उद्रेक आहे. आणि याची सुरुवातच होते सायली आणि अर्जुनच्या अतिशय शांत पण अर्थपूर्ण सीनने. भागाच्या सुरुवातीला आपण पाहतो की सायली बेडरूममध्ये येते. चेहऱ्यावर थकवा नाही, पण मनात काहीतरी ठाम निर्णय घेतल्याची शांतता आहे. आणि ते पाहून अर्जुन तिला विचारतो की काय झालं सायली, थकलीस का? कारण आज तिला दोनदा स्वयंपाक करावा लागला होता. अर्जुनचा हा प्रश्न साधा वाटत असला तरी त्यामागे त्याची काळजी, प्रेम आणि सायलीच्या बदललेल्या वागणुकीची जाणीव लपलेली असते. सायली मात्र अगदी सहजपणे उत्तर देते की नाही अहो, कुठे थकले. आणि याच एका वाक्यातून प्रेक्षकांना कळून जातं की ही शांतता वादळापूर्वीची आहे. अर्जुन मग पुढचा मुद्दा काढतो. तन्वीने जेवणावरून जे नाटक केलं, जे आरोप केले, जे शब्द टाकले, त्यावर सायली गप्प का राहिली? कारण अर्जुनला माहीत आहे की सायली अन्याय सहन करणारी नाही. सायली मात्र खूप संयमाने, समजूतदारपणे सांगते की त्यावेळेला जर काही बोलले असते तर शब्दाने शब्द वाढला असता, वातावरण अधिक बिघडलं असतं आणि पूर्णाजी व अस्मिताताईंसाठी वेळेवर जेवण महत्त्वाचं होतं. इथे सायलीचा विचार फक्त स्वतःपुरता नसून संपूर्ण घरासाठी आहे हे पुन्हा अधोरेखित होतं. अर्जुन मात्र थोडासा अस्वस्थ होतो आणि म्हणतो की पण सायली, तन्वीची चूक तिला दाखवायला नको का? कारण सतत गप्प बसणं म्हणजे चुकीला प्रोत्साहन देणं नाही का? आणि इथे अर्जुनचं मनोगत दिसतं, कारण तो सायलीवर अन्याय होऊ देणारा नाही. पण सायली अगदी ठामपणे म्हणते की आतापर्यंत आपण तिला तिच्या चुका अनेक वेळा दाखवल्या, काही उपयोग झाला का? ती तिला हवं तेच करत आली आहे आणि त्याला कारणही आहे, कारण अश्विन भाऊजींचा पाठिंबा तिच्या पाठीशी आहे. सायली स्पष्ट करते की अशा परिस्थितीत उगाच बोलून काहीच साध्य होणार नाही. मात्र याचा अर्थ असा नाही की ती कायमची गप्प बसणार आहे. अर्जुन जेव्हा थेट विचारतो की मग तू गप्प बसणार आहेस का, तेव्हा सायली खूप महत्त्वाचं वाक्य बोलते की नाही, आज गप्प बसायची गरज होती, संयम ठेवायची गरज होती, पण योग्य वेळ आली की प्रियाचं वागणं मी अश्विन भाऊजींसमोर नक्कीच आणणार आहे. ती सांगते की एकदा का प्रियाचा आधार डळमळीत झाला, एकदा का अश्विन भाऊजींचा विश्वास हलला की मग तिला योग्य ठिकाणी अडकवता येईल. हा संवाद ऐकून अर्जुनला सायलीची खरी ताकद जाणवते, कारण सायली भावनेच्या भरात निर्णय घेणारी नाही, तर योग्य वेळ साधून वार करणारी आहे. अर्जुन थोडासा मिश्किलपणे पण मनातून घाबरत म्हणतो की सायली, तू जेव्हा अशा शांतपणे बोलायला लागतेस ना, तेव्हा मला टेन्शन येतं, कारण बाकी घरांमध्ये बायको शांत बसली की नवरे खुश असतात, पण माझ्या घरात जर माझी बायको शांत बसली ना, तर मला वाटतं काहीतरी मोठं घडणार आहे.
हा संवाद प्रेक्षकांना हलकं हसवतो, पण त्याच वेळी सायलीची मानसिक ताकद दाखवतो. सायली त्यावर टोमण्याने म्हणते की मी शांत बसले तर म्हणता काही खरं नाही, बोलायला लागले तर म्हणता किती बडबड करतेस, मग नेमकं मला काय करायचं ते आधी ठरवा. या सगळ्या संवादात दोघांचं नातं, प्रेम, समजूत आणि हलकं-फुलकं भांडण खूप सुंदरपणे समोर येतं. पण याच सीनमध्ये प्रेक्षकांना एक इशाराही मिळतो की सायली आता काहीतरी मोठं करणार आहे. ती शेवटी ठामपणे म्हणते की प्रियाच्या बाबतीत जे करायचं आहे ना, ते आता मी माझ्या पद्धतीने करणार आहे, तिच्या पद्धतीने नाही. आणि अर्जुन तिला ऑल the best म्हणतो. या सीननंतर प्रेक्षकांच्या मनात एकच प्रश्न राहतो की सायली नेमकं काय करणार आहे, कधी करणार आहे आणि प्रियाचा खरा चेहरा कधी सगळ्यांसमोर येणार आहे. आणि इथेच एपिसोडचा मूड सेट होतो, कारण पुढे जे काही घडणार आहे त्याची पायाभरणी या एका शांत, संयमी पण अत्यंत ठाम संवादातून होते, जिथे सायलीने स्पष्ट केलं आहे की ती अन्याय सहन करणार नाही, पण तो उघड करण्यासाठी योग्य वेळ, योग्य पुरावा आणि योग्य क्षणाची वाट पाहणार आहे. आणि हाच आजच्या पूर्ण एपिसोडचा आत्मा ठरतो.
सायली आणि अर्जुनचा त्या शांत पण अर्थपूर्ण संवादानंतर कथा थेट एका वेगळ्याच वातावरणात शिरते, जिथे थरार, भीती आणि अनिश्चिततेची छाया पसरलेली आहे. आणि इथे आपल्याला पाहायला मिळतो महिपत शिखरेचा सीन, जो सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे. घरातल्या भांडणापासून थेट तुरुंगाच्या भिंतींमधील गूढ शांततेपर्यंत कथा पोहोचते. महिपत एका कोपऱ्यात बसलेला आहे. चेहऱ्यावर चिंता, डोळ्यात अस्वस्थता आणि मनात एकच विचार की पुढे काय होणार. तेवढ्यात एक कॉन्स्टेबल येतो आणि त्याला सांगतो की त्याला भेटायला वकील आली आहे. महिपत पहिल्यांदा गोंधळतो, कारण त्याला माहीत आहे की सध्या तरी कोणी त्याच्या बाजूने उभं राहील अशी परिस्थिती नाही. तो विचारतो, नाव काय आहे? तेव्हा कॉन्स्टेबल म्हणतो, दामिनीबाई किंवा वकील आहे, एवढंच माहीत आहे. आणि महिपतच्या चेहऱ्यावर क्षणभर आश्चर्य झळकतं. तो विचार करतो की ही वकील कोण असू शकते, पण त्याला काहीच कळत नाही. मग त्याला बाहेर नेलं जातं आणि तिथे साक्षी वकिलाच्या वेशात बसलेली असते. साक्षीने केस नीट बांधलेले, चष्मा घातलेला, हातात फाईल आणि चेहऱ्यावर एकदम प्रोफेशनल भाव ठेवलेला असतो. महिपत तिला पाहताच क्षणात ओळखतो, कारण ती त्याची मुलगी आहे. पण तिचा हा वेश पाहून त्याला धक्का बसतो. मात्र तिथे कॉन्स्टेबल उभा असल्यामुळे तो काहीच प्रतिक्रिया देऊ शकत नाही. साक्षी ही क्षणभर भावनिक होते, पण लगेच स्वतःला सावरते आणि पूर्णपणे वकिलाच्या भूमिकेत शिरते. ती मोठ्याने मुद्दाम कॉन्स्टेबलला ऐकू जाईल अशा आवाजात म्हणते, बसा मिस्टर महिपत शिखरे, तुमच्यावर जे आरोप आहेत त्याची माहिती मला मिळाली आहे, पण मला सगळं तुमच्याच तोंडून ऐकायचं आहे. हा संवाद पूर्णपणे नाटकाचा भाग असतो, कारण दोघांनाही माहीत आहे की हे फक्त भेटण्याचं निमित्त आहे. महिपत कधी साक्षीकडे, कधी कॉन्स्टेबलकडे पाहतो आणि मग म्हणतो की मॅडम, माझी काहीच चूक नाही. पोलिसांनी मला उगाच पकडून इथे ठेवलं आहे. माझ्यासारखा सज्जन माणूस असं काही करेल का? हा संवाद ऐकताना साक्षीच्या मनात भावना उफाळून येतात, पण ती ते सगळं चेहऱ्यावर दाखवत नाही. ती त्याला विचारते की तो व्यवसायाने बिल्डर आहे का, आणि महिपत थोडासा आत्मविश्वास दाखवत म्हणतो, हो, शंभर नाही तर एकशे तेरा टक्के.
इथे वातावरण जरा हलकं होतं, पण लगेच साक्षी मुद्दाम खोकल्याचं नाटक करते, मोठ्याने खोकते आणि कॉन्स्टेबलला पाणी आणायला सांगते. हा सगळा प्रकार फक्त कॉन्स्टेबलला बाहेर पाठवण्यासाठी असतो. कॉन्स्टेबल पाणी आणायला गेल्यावर अवघ्या काही सेकंदांसाठी दोघांना मोकळं बोलता येतं. त्या क्षणी साक्षी पूर्णपणे कोसळते, महिपतचा हात धरते आणि अण्णा अण्णा म्हणत रडू लागते. ती सांगते की तिने किती दिवस त्यांना शोधलं, किती कॉल केले, किती काळजी वाटत होती. महिपतही भावूक होतो, तिच्याकडे प्रेमाने पाहतो आणि म्हणतो की किती दिवसांनी दिसलीस ग, डोळे भरून बघू दे मला. पण लगेच त्याच्या डोळ्यांसमोर नागराजची धमकी उभी राहते, ज्यात स्पष्ट सांगितलं होतं की जर त्याने तोंड उघडलं तर साक्षीला धोका होऊ शकतो. हे आठवताच महिपत स्वतःला आवरतो. तो साक्षीला सगळं सांगण्याऐवजी तिला सावध करायचं ठरवतो. तो तिला सांगतो की कुणावरही विश्वास ठेवू नकोस, विशेषतः नागराज आणि प्रियावर तर अजिबात नाही. साक्षी अजून काही विचारणार तेवढ्यात कॉन्स्टेबल परत येतो आणि हा संवाद अर्धवट राहतो. लगेच दोघेही पुन्हा वकील आणि क्लायंटच्या भूमिकेत शिरतात. साक्षी पाणी घेते, कॉन्स्टेबलला thank you म्हणते आणि प्रोफेशनल पद्धतीने सांगते की ती महिपतला निर्दोष सिद्ध करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. जाताना ती महिपतकडे एक काळजीचा कटाक्ष टाकते आणि महिपतही तिच्याकडे पाहून मनातच तिला सुरक्षित राहण्याची प्रार्थना करतो. हा सीन संपतो तेव्हा प्रेक्षकांच्या लक्षात येतं की साक्षी आता पूर्णपणे अलर्ट झाली आहे आणि नागराज प्रिया ट्रॅक आता अधिक धोकादायक होणार आहे. याच एपिसोडमध्ये पुढे आपल्याला नागराज आणि सुमनचा सीन पाहायला मिळतो, जो अत्यंत अस्वस्थ करणारा आहे. प्रतिमा त्या सुमनला जेवायला बोलावत असतात, तिची काळजी घेत असतात, कारण सुमन खूप घाबरलेली आणि अस्वस्थ दिसत असते. तेवढ्यात नागराज तिथे येतो आणि सुमनला मुद्दाम जेवायला बोलावतो. सुमन त्याच्याशी नजरही मिळवत नाही आणि एकांत टाळण्याचा प्रयत्न करते. प्रतिमा त्या परिस्थिती ओळखून सुमन जवळच राहतात. नागराज मात्र संधी शोधत असतो. तो प्रतिमा त्यांना पुढे जायला सांगतो आणि स्वतः सुमनला घेऊन येतो असं सांगतो. पण प्रतिमा त्या ऐकत नाहीत, त्या ठामपणे सुमन सोबतच राहतात. हे पाहून नागराजच्या मनात संशय आणि चिडचिड निर्माण होते. काही क्षणांनी नागराज सुमनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, तिला हात लावतो आणि तेवढ्यात सुमन मोठ्याने ओरडायला लागते, घाबरल्याचं नाटक करते आणि म्हणते की मला मारू नका, मी काहीच केलेलं नाही. हे काचा आवाज ऐकून प्रतिमा त्या घाबरतात, नागराजला थांबायला सांगतात आणि परिस्थिती हाताबाहेर जाते. नागराज तिथून निघून जातो आणि सुमन शांत होते. हा सीन खूप महत्त्वाचा आहे, कारण इथे सुमन स्वतःचा बचाव करण्यासाठी शहाणपणाने वागते आणि नागराज किती घातक आहे हे पुन्हा एकदा समोर येतं. या सगळ्या घटनांमुळे एपिसोडचा थरार वाढत जातो आणि प्रेक्षकांच्या मनात भीती आणि उत्सुकता दोन्ही निर्माण होतात. साक्षी महिपत ट्रॅक, नागराज सुमन सीन आणि सायलीच्या शांत तयारीमुळे एक गोष्ट स्पष्ट होते.
महिपत आणि साक्षीच्या त्या तणावपूर्ण भेटीनंतर आणि नागराज सुमनच्या अस्वस्थ करणाऱ्या प्रसंगानंतर कथा पुन्हा एकदा घरात परत येते, जिथे खरी लढाई सुरू होणार असते, कारण इथे शब्द, आरोप, पुरावे आणि नात्यांची कसोटी लागणार असते. संध्याकाळची वेळ असते, घरात जेवणाची तयारी सुरू असते आणि अश्विन बाहेरून थकून घरी येतो. तो थेट आवाज देतो, तन्वी चल बरं, मला जेवायला वाढ, खूप भूक लागलीये. त्याचा आवाज थोडा चिडचिडा असतो, कारण दिवसभराचा थकवा आणि भूक दोन्ही एकत्र आलेले असतात.
पण प्रिया म्हणजेच तन्वी त्याचा आवाज जणू ऐकतच नाही. ती मुद्दाम दुर्लक्ष करते, किचनमध्ये इकडून तिकडे फिरत राहते. अश्विन पुन्हा मोठ्याने ओरडतो, अगं तन्वी, मी तुझ्याशी बोलतोय, जेवायला वाढ म्हणतोय. घरात सगळे उपस्थित असतात. अस्मिता टेबलवर बसलेली असते, पूर्णाजी बाजूला उभे असतात आणि सगळ्यांचं लक्ष या दोघांकडे जातं. प्रिया मग किचनमध्ये जाते आणि हॉटेलमधून मागवलेलं पार्सल शोधायला लागते. आधी फ्रीज उघडते, मग ओट्यावर बघते, मग इथे तिकडे शोधते, पण पार्सल सापडतच नाही. तिच्या चेहऱ्यावर घाबरलेपणा येतं, पण त्याचवेळी ती परिस्थितीचा वापर करून सीन क्रिएट करण्याचा प्रयत्न करते. अश्विन विचारतो, काय झालं, काय शोधतीयस? तेव्हा प्रिया म्हणते की तिने शेजवान फ्राईड राईस ऑर्डर केलं होतं, पण पार्सल दिसत नाहीये. अस्मिता लगेच टोमणा मारते, म्हणजे आजही बाहेरूनच जेवण मागवलं होतंस आणि ते कुठे ठेवलंस तेही लक्षात नाही. अश्विन थोडासा संशयाने विचारतो की खरंच ऑर्डर केली होती का, की रील्स बघण्यात विसरून गेलीस? प्रिया लगेच मोबाईल काढते, रिसीट दाखवते आणि म्हणते, बघ ना, मी ऑर्डर प्लेस केली होती. अश्विन गोंधळतो, कारण त्याला भूक लागलेली असते आणि घरात पुन्हा एकदा तमाशा सुरू झालेला असतो. प्रिया मग मुद्दाम सायलीकडे बघते आणि अचानक म्हणते, अच्छा कळलं, आपलं पार्सल कुणी लपवून ठेवलंय. हे ऐकताच घरात वातावरण बदलतं. सगळ्यांच्या नजरा सायलीकडे वळतात. प्रिया थेट आरोप करते, सायली चल पार्सल दे. सायली शांतपणे उत्तर देते, मी कशाला घेऊ तुझं पार्सल? कल्पनाताई मध्येच बोलतात की आम्हाला रोज रोज बाहेरचं जेवण आवडत नाही. पण प्रिया अजूनच चिडते आणि म्हणते की मुद्दाम आम्ही उपाशी राहावं म्हणून तिच्या सुनेने हे केलंय. तिच्या मनात जसं चोराच्या मनात चांदणं असतं, तसंच ती स्वतः जशी आहे तसंच जगाला जज करते. अश्विन चिडून म्हणतो की मला आता जेवायचंच नाही, रोज रोजच्या तमाशाचा कंटाळा आलाय आणि तो उठून निघून जायचा प्रयत्न करतो. तेवढ्यात पूर्णाजी त्याला थांबवतात आणि म्हणतात की आपल्या घरात कोणीही भरल्या ताटावरून उठत नाही. प्रतापराव टोमणा मारत म्हणतात की ताट भरलेलं असायला हवं ना, त्याच्या बायकोच्या राज्यात तर ताट रिकामच आहे. अर्जुन तिथे येतो आणि सगळ्या प्रकाराकडे पाहतो. प्रिया लगेच अर्जुनवरही आरोप करते, म्हणते की अर्जुन आधीच सायलीची बाजू घेतोय. पण अर्जुन ठामपणे सांगतो की तू स्वयंपाक केला नाहीस, त्याचा राग माझ्या बायकोवर काढू नकोस. वातावरण अधिकच तापतं. प्रिया पुन्हा आरडाओरडा करते, सायलीला दोष देते, पण तेवढ्यात विमल मध्येच बोलते आणि सांगते की सायलीने काहीच केलं नाही आणि कोपऱ्यातच ठेवलेलं पार्सल शोधून आणते. ती पार्सल प्रियाच्या हातात देते. अश्विन त्या पार्सलकडे पाहतो आणि प्रियाकडे पाहतो आणि तिच्याकडे उत्तर उरत नाही. तरीही ती पुन्हा मोठ्याने ओरडते, असं कोण जेवण कोपऱ्यात ठेवतं का? आणि सायलीवर पुन्हा आरोप करते. तेवढ्यात अश्विन चिडतो आणि थेट सायलीला विचारतो की हे जेवण तू लपवलं होतंस का? हा क्षण फार वेदनादायक असतो, कारण सायलीवर अन्यायाने ओरडलेलं असतं. सायली काही क्षण शांत राहते, सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहते आणि मग ठामपणे म्हणते की आपल्या माणसाला उपाशी ठेवणं ही माझी संस्कृती नाही, ते काम तुमच्या बायकोचं आहे. हे ऐकून घरात एकच खळबळ उडते. अश्विन गोंधळून विचारतो की म्हणजे या सगळ्यात तन्वीचीच चूक आहे का? सायली मग सांगते की पार्सल मिळायला दोन मिनिटं उशीर झाला म्हणून तिने किती तमाशा केला, पण आज तिच्यामुळे संपूर्ण घर उपाशी राहणार होतं.
अस्मिता मध्येच बोलते, तेव्हा सायली शांतपणे सांगते की सुमन काकूंना सोडायच्या जाण्याआधी तिने सगळा स्वयंपाक करून ठेवला होता, तरीही घरी आल्यावर भांडी रिकामी होती. सगळे आश्चर्याने सायलीकडे पाहतात. सायली मग मोबाईल काढते आणि इथेच खरी कलाटणी येते. ती सांगते की जेव्हा ती आणि अर्जुन सुमनला सोडवून घरी येत होते, तेव्हा त्यांनी प्रिया कचरा कुंडीत शिजवलेलं अन्न फेकताना पाहिलं आणि तिने लगेच त्याचा व्हिडिओ काढला. ती व्हिडिओ अश्विनला दाखवते. अश्विन व्हिडिओ पाहतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला विश्वास बसत नाही की त्याची बायको इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकते. एक एक करून सगळे तो व्हिडिओ पाहतात. पूर्णाजी, प्रतापराव, अस्मिता, कल्पनाताई सगळ्यांचा संताप अनावर होतो. अन्नाचा अपमान, घरातल्या माणसांना उपाशी ठेवणं आणि सायलीला त्रास देण्यासाठी एवढा नीचपणा केल्यामुळे प्रिया पूर्णपणे एक्सपोज होते. घरात एकच गोंधळ उडतो. सगळे तिच्यावर ओरडतात, प्रश्न विचारतात आणि तिच्याकडे उत्तर नसतं. हा सीन इतका प्रभावी आहे की प्रेक्षकांना क्षणभरही नजर हटवता येत नाही, कारण इथे फक्त प्रिया एक्सपोज होत नाही, तर अश्विनचे डोळे उघडतात, सायलीचा संयम, बुद्धी आणि योग्य वेळ साधण्याची ताकद सगळ्यांसमोर येते आणि हा संपूर्ण पॅरेग्राफ मालिकेचा सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट ठरतो.
असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.